गेल्या तीन तासापासून माझं ठिय्या आंदोलन मी शांततेनं आणि संविधानिक पद्धतीनं केलं सुरक्षा व्यवस्था ज्या पद्धतीनं काल ऐरणीवर आली होती तो सगळा प्रकार आपल्या सर्व महाराष्ट्रांनी बघितला त्याच गेटमध्ये ज्या गेटमधून मकोकावाले आले क्रिमिनल गुंडे काल एकामेकाला हानामारी करत होते दोन्हीकडची आणि त्याच गेटमध्ये आज एक आमदार अडीच तास तीन तास बसून होता तोही सत्तेमधला माझं भांडण हे मला आज सोडलं आणि पीएला का सोडलं याच्यासाठी नाही आहे माझं भांडण न्याय हक्का करताय माझं भांडण याच्याकरता आहे की पहिल्या दिवसापासून अंतिम आठवडा पूर्ण होईपर्यंत विधिमंडळाच्या पासेस जर अलाउड असतात मुख्य गेटमधून अनेकांसोबत अनेक लोक आत येत असतात इतके दिवस सुरक्षा यंत्रणेने तिथे का तपासलं नाही आणि आज म्हणजे काल रात्री साडेबारा नंतर जे काही घटना घडली त्यानंतर सर्व सुरक्षा व्यवस्था टाईट केल्या गेली आणि आज माझं नुकसान काय झालं तर ज्या शेतकऱ्याच्या प्रश्नावर मला सकाळी बोलायचं होतं किंवा प्रश्नोत्तराच्या तासामध्ये मला शेतकऱ्यांचे प्रश्न विचारायचे चा होते नाईला जाणं तिथल्या सिक्युरिटीच्या नाकर्तेपणामुळे माझे हे दोन अडीच तास वाया गेले याचं मला दुःख वाटतं प्रश्न माझ्या पीएला आज सोडण्याचा नाही आहे बाहेर ठेवण्याचाही नाही आहे पण जी लोक प्रामाणिकपणे एखाद्या आमदारासोबत शिकायला येणारे विद्यार्थी असतात ते कधी पीएच्या भूमिकेत येतात आज तुम्ही जी सिक्युरिटी टाईट केली ते पहिल्या दिवसापासून जर झालं असतं तर कालचा तिथला राडा हा महाराष्ट्राला पाहायला मिळाला नसता महाराष्ट्राच्या विधान भवनाची आणि विधिमंडळाची एक प्रथा परंपरा आहे एक संस्कृती आहे एक शिष्टाचार आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून आदरणीय पवार साहेबांपर्यंत अनेक लोकांनी या विधिमंडळाचं नेतृत्व केलेलं आहे मुख्यमंत्री म्हणून राज्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि अशा वेळेस विधानभवनच्या पायऱ्यांवर पण नाही लॉबीमध्ये थेट एकामेकाच्या अंगावर चढत एकामेकाला बुख्या शर्ट कपडे फाळेपर्यंत आई बहिणीवर शिवीगार देईपर्यंत खालचा राडा का घडला त्याचं कारण होतं सुरक्षा व्यवस्थेमध्ये असलेल्या तिथल्या सुरक्षा रक्षकांनी कुठली तपासणी न करता सोडलेले गुंडे आणि ते गुंडे काल सोडले गेले आणि आज त्या गुंड्यांसोबत जी पोरं तरुण आहेत जी पोरं काही शिकू इच्छितात जी पोरं आमदारांसोबत येऊन इथं अभ्यास करू इच्छितात त्यांना मात्र त्याचा त्रास सहन करावा लागला आज अनेक विद्यार्थी हे बाहेर उभे आहेत हा आजचाच प्रकार माझ्यासोबत घडला नाही काल सुद्धा एअर इंडियाच्या बाजूला जी मोफतलाल बिल्डिंग आहे त्या मोफतलाल बिल्डिंगच्या खाली एक चेक पोस्ट आहे आणि समोर तुम्ही आलात तर विधान भवन परिसरात यायला एक चेक पोस्ट आहे तिथे पीआय एपीआय असतात आणि ते त्या ठिकाणी पास विचारतात माझ्या खिशाला बॅच लावलेला असताना दोन दिवसांपासून मला पास मागितला गेला आता विधिमंडळाचा हिरवा पास असेल हिरवा बॅच असेल तर विधानसभा सदस्य आणि लाल बॅच असेल तर विधान परिषद सदस्य याचं सुद्धा ट्रेनिंग जर नवख्या पोलिसांना नसेल तर मग ह्याच्यापेक्षा काय दुर्दैव पाहिजे मला सभापती महोदयांकडून कुठलंही उत्तर आलेलं नाही मी स्वतः त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण संपर्क होऊ शकला नाही त्यांच्या पीएनना त्या सिक्युरिटीना बोलायला सांगितलं ते पण बोलले नाहीत मी विधान परिषदेचा सदस्य आहे मला काही संविधानिक अधिकार आहेत पूर्ण वेळची पास जर पीएनना आपण बनवून देत असू तर त्यांना पूर्ण वेळ आमदारांसोबत कारण पीए म्हणजे फक्त पर्सनल असिस्टंट किंवा कागदपत्र सांभाळणारा व्यक्ती नसतो तो त्या आमदाराचा केअर टेकर पण असतो कारण दोन दिवसांपासून मला ताप होता ते तापीची औषधं पण त्याच्यासोबत होती जेवणापूर्वी जेवणानंतरची औषधं होती आणि ते साधारण त्याच्याकडे असताना त्यालाच अडवून ठेवलं कागदपत्र त्याच्याकडे आहेत म्हणजे आमची संविधानक हत्यारं संविधानिक हत्यारं म्हणतोय तीच तुम्ही बाहेर ठेवता मग आम्ही स... काय बोलायचं सभागृहामध्ये त्याच्यामुळे हा प्रकार मला वेदनादायी आहे माननीय सभापती विधान परिषद यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर किंवा दिवसभराच्या कामकाजामध्ये त्या सुरक्षा रक्षकांनी ज्यांनी अडीच तास मला बसून ठेवलं त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी पत्रकारांचं मी अभि अभिमान म्हणजे अभिनंदन करतो की तुमच्यामुळं या अत्याचाराला सुद्धा वाचा फुटली तुम्ही म्हणाल तुमच्यावर अत्याचार झालाय का तर शंभर टक्के अत्याचार झालाय मी माझी चूक काय ती एकदा सांगा रोज ज्या मुख्य प्रवेशद्वारातून आम्ही येतो त्याच प्रवेशद्वारातून मंत्री पण येतात त्याच प्रवेशद्वारातून राज्यमंत्री पण येतात त्याच प्रवेशद्वारात मंत्र्यांसोबत राज्यमंत्र्यांसोबत आठ आठ दहा दहा लोक येतात मग आमदारांसोबत एक पियदा झाला पाहिजे याच्याकरता माझा न्यायिक लढा होता तो मी लढलाय आणि शेतकऱ्याचे प्रश्न महत्वाचे असल्यामुळे तिथून मी आता इथं आलोय सभागृहात जातोय मात्र माझा लढा कायम राहा